Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या GMC Pune ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे भरतीसाठी आवश्यक असणारे जे सामान्य ज्ञानाचे अति महत्त्वाचे पीवायक्यू प्रश्न आहेत ते अति महत्त्वाचे पीवायक्यू प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न पहा, भारताचे पितामह, ओके, भारताचे पितामह Grand Old Man of India असे कोणाला म्हटले जाते? असे दादाभाई नौरोजी यांना म्हटले जाते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दादाभाई नौरोजी. ओके, आता दादाभाई नौरोजी यांच्याबद्दल जर अधिक बोलायचं झालं तर यांना Grand Old Man of India म्हणजेच काय तर भारताचे पितामह असे गौरवाने संबोधले जातात. आता यांचा जन्म जर कधी झाला होता तर तो झाला होता चार सप्टेंबर, ओके, चार सप्टेंबर अठराशे पंचवीस मध्ये. कोणत्या ठिकाणी? नवसारी येथे. नवसारी कोणत्या ठिकाणी राज्यात आहे? नवसारी गुजरात राज्यात आहे, येथे झाला होता. आणि कोणतं कुटुंब होतं? हे पारशी कुटुंब होतं, हे लक्षात घ्या. आणि त्यांनी महत्वाची संस्था स्थापन केली होती, बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये विचारले जातं, तर ती संस्था होती बॉम्बे असोसिएशन. ओके, त्यांनी बॉम्बे असोसिएशन ही संस्था स्थापन केली होती आणि कधी स्थापन केली होती? अठराशे बावन्न मध्ये. ओके, त्यासोबतच त्यांनी Elphinstone College Mumbai, okay, Elphinstone College Mumbai, Elphinstone College Mumbai येथे पहिले प्राध्यापक, भारतीय प्राध्यापक म्हणून कार्य केलं होतं. आणि कधी ते अठराशे त्रेपन्न मध्ये, हे लक्षात घ्यायचंय. त्यांचं महत्वाचं साप्ताहिक आहे, येतच परीक्षेमध्ये त्यांचं हे बॉम्बे असोसिएशन आणि जे महत्वाचं साप्ताहिक आहे ते परीक्षेमध्ये येतच, तर ते कोणतं आहे? तर ते आहे रास्त गोफ्तार. ओके, रास्त गोफ्तार हे त्यांचं साप्ताहिक आहे. त्यांनी कधी सुरू केलं होतं? तर हे सुरू केलं होतं एटीन सिक्स्टी वन, अठराशे एकसष्ट मध्ये. तर हे महत्वाची एक गोष्ट आहे. आणि अजून काय विचारलं जातं तर हे तीन वेळा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष देखील राहिलेले होते. कधी कधी अठराशे शहाऐंशी मध्ये, त्यानंतर अठराशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे सहाचं जे राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं त्या अधिवेशनाचे अध्यक्ष राहिले होते, हे लक्षात घ्या. त्यासोबत त्यांच्या संबंधीचा आणखी एक महत्वाचा पॉइंट म्हणजे इंग्लंडच्या फिन्सबरी मतदारसंघातून निवडून गेलेले ब्रिटिश संसदेत प्रवेश करणारे पहिले भारतीय आहेत, हे लक्षात ठेवा. अठराशे ब्याण्णव ते अठराशे पंच्याण्णव मध्ये. ओके, हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये प्रवेश करणारे पहिले भारतीय कोण आहेत?
तर ते आहेत दादाभाई नौरोजी, फिन्सबरी मतदारसंघ, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यांनी ब्रिटिशांनी भारतातून संपत्ती कशी नेली हे ड्रेन ऑफ वेल्थ या सिद्धांतातून उघड केलं. त्यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक देखील म्हटले जाते. इथून हे महत्वाचे पॉइंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासोबत ऑप्शन मध्ये पाहूया महात्मा गांधी, तर त्यांना राष्ट्रपिता, फादर ऑफ the nation असं म्हटलं जातं, बरोबर. त्यानंतर लोकमान्य टिळक, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे सी ही सिंह गर्जना लोकमान्य टिळकांनी केली होती, बरोबर. लाला लजपतराय पंजाब केसरी म्हणून ओळखले जाते, जे लाल बाल पाल त्रिकूट आहे त्यापैकी एक आहेत. ओके. आणि गोपाळ कृष्ण गोखले हे कोण आहेत? तर हे गांधीजींचे राजकीय गुरु, ओके, मवाळ विचारसरणीचे नेते आहेत, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया मित्रांनो. तुमच्यासाठी एक खुश खबर आहे. तुमच्या जी ससून रुग्णालय पुणे भरती आहे त्या भरतीवर फोकस करून आपण चार टेस्ट घेऊन आलोय. ओके, चार फुल लेंथ टेस्ट आपण घेऊन आलेलो आहे. या सर्व टेस्ट आहेत I B P S pattern नुसार. Okay, I B P S pattern नुसार या टेस्ट आहेत. चार टेस्ट आहेत I B P S pattern नुसार. पाच ऑप्शन्स आहेत. ऑप्शन मध्ये जे राईट आन्सर आहे त्या आन्सर आहे, आन्सरचं तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे आणि जे रिमेनिंग चार ऑप्शन्स आहेत त्याचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीची फुल डिटेल टेस्ट आपण तुम्हाला देत आहे. आणि ही जर टेस्ट तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज इतक्या माफक फी मध्ये ही टेस्ट सिरीज तुम्हाला घ्यायची. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाची टेस्ट सिरीज जास्तीत जास्त सॉल्व्ह करा मित्रांनो, कारण जो परीक्षेमध्ये तुमचा टाइम मॅनेजमेंटचा गोंधळ होतो तो तुम्ही सराव करून मॅनेज करता येतो आणि परीक्षेमध्ये जे तुमच्यावर दडपण भीती असते ती दडपण भीती ते देखील तुम्हाला मॅनेज करता येते. त्यामुळे जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. ओके, त्यासोबत मित्रांनो तुम्हाला जी के आपण जी के एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. ओके, महाप्रश्न संच आहे तो देखील आपण तुम्हाला देतोय आणि त्याची फी आहे फक्त आणि फक्त फोर्टी नाईन रुपीज, इतकी माफक फी आहे. त्यासाठी तुम्हाला याच नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. फोर्टी नाईन रुपीज मध्ये हा प्रश्न संच घेते. त्यासोबत इंग्लिश व्होकॅब नोट्स देखील आहे आपल्याकडे, ती तुम्हाला हा प्रश्न संच घेतल्यावर ती नोट्स फक्त एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. आणि ह्या जरी दोन एक नोट्स घेतल्या सत्तर रुपयांमध्ये तर तुम्हाला मराठी शब्दसंग्रह वन लाईनर क्वेश्चन सेट फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या नंबरला मेसेज करा, नोट्स घ्या, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहे. आता पहा, भारताचे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू कोणत्या राज्यातील आहेत? हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो आपण जो जीकेचा भाग तिसरा आहे त्यामध्ये घेतलेला प्रश्न आहे, डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आन्सर कमेंट करा. भारताचे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू कोणत्या राज्यातील आहेत? आन्सर तुम्हाला कमेंट करायचे आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
पहा, कोणत्या वैज्ञानिकाने पहिल्यांदा उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला? तर तो वैज्ञानिक आहे Charles Darwin. Right answer option एक, चार्ल्स डार्विनने उत्क्रांतीचा सिद्धांत मांडलेला आहे. बरोबर. समोरचा प्रश्न पहा, अनुवंशिक लक्षणे पुढच्या पिढीकडे कशामुळे जातात? अनुवंशिक लक्षणे पुढच्या पिढीकडे डीएनए आणि जनुकांमुळे जातात. राईट आन्सर ऑप्शन एक, डीएनए आणि जनुके. समोरचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणते विटामिन साधारणतः वनस्पती प्लांट्स वर्गात आढळत नाही? कोणते विटामिन वनस्पती वर्गात आढळत नाही? तर ते आहे vitamin D. Right answer option तीन, व्हिटॅमिन डी. आणि मानवी शरीरात तयार होणारे विटामिन कोणता आहे? तर ते देखील आहे व्हिटॅमिन डी. ओके, समोरचा प्रश्न पहा, हा खूपच महत्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये येणार म्हणजे येणार. स्निग्ध पदार्थात म्हणजेच शरीरात मेदात विरघळणारे जीवनसत्व विटामिन्स ओळखायचे तर ते एकदम सोपं आहे. किडा लक्षात ठेवा. ओके, किडा, किडापासून काय के, त्यानंतर ई, डी आणि ए असा ऑप्शन आहे का? तर पहा के, ई, डी आणि ए. राईट आन्सर ऑप्शन चार, A D E K. Okay, किडा हे लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, जाती निर्मूलना संदर्भात एक गाव एक पाणवठा ही चळवळ कोणी सुरू केली? तर ही चळवळ सुरू केली बाबा आढाव यांनी. राईट आन्सर ऑप्शन एक, बाबा आढाव. ओके, एकोणीसशे सत्तरच्या दशकात पुण्यात डॉक्टर बाबा आढाव हे नगरसेवक होते. ते समाजवादी पक्षाशी जोडले गेले होते व रिक्षा पंचायतीचे ते नेते होते आणि सामाजिक समतेसाठी त्यांनी एक गाव एक पाणवठा ही मोहीम राबवली होती, हे लक्षात घ्या. आणि या मोहिमेचा उद्देश स्पृश्य व अस्पृश्यतेचा भेद नष्ट करून समानता प्रस्थापित करणे होता, हे लक्षात घ्या. यामध्ये गावात एकच पाणवठा म्हणजे विहीर, हौद सर्व जातींसाठी खुला ठेवण्याचा आग्रह होता, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर ऑप्शन मध्ये पहा बाबा आमटे. बाबा आमटे त्यांनी कुष्ठरोग्यांसाठी आनंदवन वसवले होते, बरोबर. जाती निर्मूलनासाठी त्यांनी कार्य केलं होतं. त्यानंतर सेनापती बापट खूप महत्वाचे आहेत, मुळा मुठा धरणाच्या आंदोलनासाठी प्रसिद्ध आहेत, बरोबर. त्यानंतर ऑप्शन मध्ये आहेत विनोबा भावे. विनोबा भावे भूदान चळवळ, भूदान चळवळीचे प्रणेते आहेत, बरोबर. आणि मदा हातकणंगलेकर, ओके, तर हे वि स खांडेकर यांचे साहित्यिक समकालीन होते, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. राष्ट्रीय मतदान दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय मतदान दिन दरवर्षी पंचवीस जानेवारीला साजरा केला जातो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंचवीस जानेवारी. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी कधी झाली होती? पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती, म्हणून हा दिवस राष्ट्रीय मतदान दिन, नॅशनल वोटर्स डे म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशभरात मतदार जनजागृती कार्यक्रम घेतले जातात आणि महाराष्ट्र शासनाने एक जुलै हा राज्य मतदार दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतोय, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण जी के एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्नसंच बनवलेला आहे. हा महाप्रश्नसंच आपण बनवलेला आहे. त्यामध्ये आपण T C S, I B P S, state बोर्डच्या ज्या एक्झाम आहेत, सेंट्रलच्या ज्या एक्झाम्स आहेत, त्या एक्झामचा डेटा आपण एक्स्ट्रॅक्ट केलेला आहे आणि त्यामधील जे महत्वाचे प्रश्न आहेत ते महत्वाच्या प्रश्नांवर आपण वन लाईनर स्वरूपात तुमच्याजवळ प्रश्नसंच बनवलाय आणि त्याचा आपण महाप्रश्नसंच बनवलाय. खूप महत्वाचा प्रश्नसंच आहे. जर तो प्रश्नसंच तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त फोर्टी नाईन रुपीज इतक्या माफक फी मध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. आणि जर हा प्रश्नसंच तुम्ही फोर्टी नाईन मध्ये घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅबची जी नोट्स आहे ती फक्त ट्वेंटी वन रुपीज मध्ये मिळणार आहे. आणि ह्या दोन्ही प्रश्नसंच जर तुम्ही घेतले तर मराठी शब्दसंग्रह वन लाईनर जो प्रश्नसंच आहे आपल्याला वन लाईनर शब्दसंग्रहाचा तो तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे आणि हे दोन्ही सत्तर रुपयामध्ये तिन्ही तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या नंबरला मेसेज करा, प्रश्नसंच घ्या, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. आता पहा, महाराष्ट्र विधानसभेतील सदस्यांची संख्या किती आहे तर ती आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. राईट आन्सर ऑप्शन चार, दोनशे अठ्ठ्याऐंशी. भारतीय, आता चला विधानसभेचे साली तुमच्यासाठी प्रश्न आहे, बऱ्याच वेळा हा प्रश्न मी तुम्हाला व्हिडिओमध्ये विचारलाय, आता पुन्हा एकदा विचारतो. महाराष्ट्रातील विधान परिषद, विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. विधान परिषदेची सदस्य संख्या महाराष्ट्रातील किती आहेत लगेच कमेंट करा. ओके, तर पहा, भारतीय संविधानाच्या तरतुदीनुसार राज्य विधानसभा सदस्यांची संख्या किमान साठ आणि कमाल पाचशे पर्यंत असू शकते. आणि महाराष्ट्र विधानसभेतील सद्य स्थितीतील सदस्य संख्या किती आहे तर ते आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. ओके, आणि मी तुम्हाला विचारलंय विधान परिषदेतील सदस्य संख्या किती आहे, लवकरात लवकर कमेंट करून सांगा. विधान परिषद, महाराष्ट्र विधान परिषद, तर ते आहे अठ्ठ्याहत्तर. ओके, राईट आन्सर आहे ऑप्शन तीन, अठ्ठ्याहत्तर विधान परिषदेतील सदस्य संख्या. ओके, आणि विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी आपण पाहिलेलं आहे. समोरचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह विधान परिषद आहे. राईट आन्सर ऑप्शन दोन, विधान परिषद. भारतीय राज्यांच्या विधिमंडळात दोन सभागृह असतात, विधानसभा खालचे आणि विधान परिषद वरचे उच्च. ओके, विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह आहे आणि महाराष्ट्र हे द्विसदनी विधानमंडळ असलेले राज्य. आणि तुम्हाला जस्ट सांगितलं विधान परिषदेत अठ्ठ्याहत्तर सदस्य असतात, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया.
मत द्यायचे नसेल तर खालीलपैकी कोणता पर्याय निवडतात? मत द्यायचे नसेल तर नोटा हा पर्याय निवडतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक नोटा. नोटा म्हणजे काय मित्रांनो, तर none of this, none of the above, none of the above म्हणजेच काय नोटा. दोन हजार तेरा पासून हा पर्याय निवडणूक यंत्रात म्हणजेच ईव्हीएम मध्ये उपलब्ध करून देण्यात आला. मतदाराला जर कोणताही उमेदवार पसंत नसेल तर तो नोटाचा वापर करून आपली नापसंती व्यक्त करू शकतो. नोटाला जास्त मते मिळाली तरी पुन्हा मतदान घेतलं जात नाही आणि उमेदवारांपैकी सर्वाधिक मते मिळालेलाच विजयी घोषित होतो, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील पंचायत राज पद्धती डॅश डॅश स्तरीय आहे. महाराष्ट्रातील पंचायत राज पद्धती तीन स्तरीय आहे, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन तीन स्तरीय. महाराष्ट्र राज्यात त्रिस्तरीय तीन स्तरांची पंचायत राज व्यवस्था आहे. ओके, पहिली कोणती? ग्राम पातळीवर ग्रामपंचायत, गाव पातळीवर ग्रामपंचायत आहे. त्यानंतर तालुका पातळीवर काय आहे? पंचायत समिती आहे. आणि जिल्हा पातळीवर काय आहे? जिल्हा परिषद. ओके, या त्रिस्तरीय त्रिरचनेची शिफारस कोणत्या समितीने केली होती? वसंतराव नाईक समितीने केली होती. कधी केली होती? एकोणीसशे साठ मध्ये, हे लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न पाहूया. इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून कोणी केला? इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून केलेला आहे सरदार उधम सिंग यांनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन सरदार उधम सिंग. कधी केला? तेरा मार्च नाईन्टीन फोर्टी एकोणीसशे चाळीस रोजी इंग्लंडमधील लंडनच्या कॅक्स्टन हॉल येथे सरदार उधम सिंग यांनी मायकल ओडवायर याचा गोळ्या झाडून खून केला. याचा उद्देश काय होता तर एकोणीसशे एकोणीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला घेणे. ओके, कारण ओडवायरचा ओडवायरच पंजाबचा लेफ्टनंट गव्हर्नर होता आणि त्याने जनरल डायरच्या गोळीबाराचे समर्थन केलं होतं आणि सरदार उधम सिंग यांना अटक करण्यात आली आणि एकतीस जुलै एकोणीसशे चाळीस रोजी फाशी देण्यात आली, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा कोणत्या समितीच्या शिफारसीवर अस्तित्वात आला? जसं तुम्हाला सांगितलं वसंतराव नाईक समिती. राईट आन्सर ऑप्शन तीन वसंतराव नाईक समिती. वसंतराव नाईक समिती हे एकोणीसशे साठ मध्ये स्थापन झाली होती. त्यांच्या शिफारसीनुसार एकोणीसशे बासष्ट मध्ये ओके एकोणीसशे बासष्ट मध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा अस्तित्वात आला आणि त्यानुसार जिल्हा परिषद व पंचायत समितीची स्थापना झाली. या कायद्याने महाराष्ट्रात पंचायत राज अधिकृतपणे लागू झालं. ओके, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समोरचा प्रश्न पाहूया.
चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना कोणी आखली? चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना सूर्यसेन यांनी आखली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, सूर्यसेन. अठरा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी, कधी? अठरा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी सूर्यसेन यांच्या नेतृत्वाखाली चितगाव बंगाल येथील ब्रिटिश शस्त्रागारावर हल्ला करण्यात आला. या हल्ल्याचा उद्देश होता ब्रिटिश सरकारी तंत्रावर तात्पुरतं नियंत्रण मिळवणे आणि ब्रिटिश टेलिग्राफ व वाहतूक व्यवस्था खंडित करणे. यात सहभागी असलेले प्रमुख क्रांतिकारी कोण होते? तर ते होते अनंत सिंग, गणेश घोष, अजय घोष, तारकेश्वर दास, तारकेश्वर दस्तीदार आणि कल्पना दत्त, प्रीतिलता वड्डेदार या महिला क्रांतिकारी होत्या. ओके, त्यानंतर ऑप्शन ऑप्शन मध्ये पहा, सुखदेव तर भगतसिंगच्या समूहातील क्रांतिकारी होते. राजगुरू हे देखील भगतसिंग व सुखदेव यांच्या सोबत लाहोर षडयंत्रात सहभागी होते. ओके, समोरचा प्रश्न, आणि रामप्रसाद बिस्मिल काकोरी कांड मधील प्रमुख क्रांतिकारी होते आणि भगतसिंग आपणा सर्वांना माहिती आहे पंजाब लाहोर परिसरातील क्रांतिकारी चळवळीचे अग्रस्थानी. ओके, पुढे पाहूया. सर कर्जन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचं नाव काय आहे? तर ते आहे Madanlal Dhingra. Right answer option चार, मदनलाल धिंगरा. मदनलाल धिंगरा हे क्रांतिकारी होते जे इंडिया हाऊस या गुप्त क्रांतिकारी संघटनेचे सदस्य होते. त्यांनी कधी एक जुलै एकोणीसशे नऊ रोजी लंडनमधील इम्पेरियल इन्स्टिट्यूटमध्ये सर कर्जन वायली यांची गोळ्या झाडून हत्या केली होती. आणि कर्जन वायली हा ब्रिटनमधील इंडिया ऑफिसमध्ये भारतीय विद्यार्थ्यांवर पाळत ठेवणारा अधिकारी होता आणि ती सतरा ऑगस्ट एकोणीसशे नऊ रोजी पेंटोनविल तुरुंगात फाशी देण्यात आली. हे लक्षात घ्या धिंगराला. ओके, आणि त्यांच्या कृत्यामुळे इंग्लंडमधील भारतीय क्रांतीची लाट अधिक तीव्र झाली. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, जॅक्सनचा वध करणारे अनंत कान्हेरे कोणत्या संघटनेशी संबंधित होते? जॅक्सनचा वध करणारे अनंत कान्हेरे अभिनव भारत या संघटनेशी संबंधित होते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, अभिनव भारत. अनंत लक्ष्मण कान्हेरे हे अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेचे सदस्य होते. त्यांनी एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी नाशिकमध्ये कलेक्टर जॅक्सन याचा वध केला होता आणि जॅक्सन यांनी बाबाराव आंबेडकर यांना अंदमानात काळ्या पाण्याची शिक्षा दिली होती. ओके, आणि या अन्यायाच्या विरोधात नाशिकच्या विजयानंद थिएटरमध्ये अनंत कान्हेरे यांनी गोळ्या झाडून जॅक्सनचा वध केला होता आणि अनंत कान्हेरे यांना त्यांच्या सहकाऱ्यांसह अटक करण्यात आली व नंतर फाशी देण्यात आली. ओके, या लक्षात ठेवा.
त्यानंतर पहा अनुशीलन समिती. अनुशीलन समिती ही बंगालमध्ये कार्यरत क्रांतिकारी संघटना होती. खुदिराम बोस, प्रफुल्ल चंद्र चाकी हे सदस्य होते. अभिनव भारत हे विनायक दामोदर सावरकर यांनी स्थापन केलेली क्रांतिकारी संघटना होती. त्यानंतर भवानी मंदिर हे संघटना अरविंद घोष यांनी स्थापन केली होती, हे लक्षात घ्या. इंडिया हाऊस, इंडिया हाऊस तर इंडिया हाऊस ही लंडनमधील क्रांतिकारी कार्य करणारी संघटना म्हणजे केंद्र होते, जिथं मदनलाल धिंगरा, सावरकर कार्यरत होते. तुम्हाला आत्ताच सांगितलं. समोरचा प्रश्न पाहूया. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्ष, independent labour party I L P ची स्थापना केली. हा पक्ष श्रमिक, दलित व शोषित वर्गाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी तयार केला गेला होता, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या पक्षाचा जाहीरनामा टाइम्स ऑफ इंडिया या इंग्रजी वृत्तपत्रात प्रसिद्ध देखील झाला होता आणि एकोणीसशे अडतीस मध्ये मनमाड येथे झालेल्या दलित वर्ग कर्मचारी परिषदेत आंबेडकरांनी सांगितलं की ब्राह्मणशाही व भांडवलशाही हे भारतीय कामगारांचे दोन शत्रू आहेत, हे देखील लक्षात ठेवायचे. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. सविनय कायदेभंग चळवळीचा कालावधी कोणता आहे? सविनय कायदेभंग चळवळीचा कालावधी आहे एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चौतीस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चौतीस. सविनय कायदेभंग चळवळ त्यालाच काय म्हणतात? Civil disobedience movement. हे गांधीजींनी कधी चालू केली होती? तर चौदा फेब्रुवारी एकोणीसशे तीस रोजी घोषित केली होती. सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी गांधीजींनी दांडी यात्रा करून मिठाचा कायदा मोडला, ज्याद्वारे आंदोलनाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. ओके, आणि आंदोलन विविध टप्प्यांमध्ये चालू राहिले आणि अखेरीस एप्रिल एकोणीसशे चौतीस मध्ये गांधीजींनी ही चळवळ अधिकृतरित्या मागे घेतली, हे लक्षात घ्या. एकोणीसशे बेचाळीस सेहेचाळीस मध्ये या कालावधीत भारत छोडो आंदोलनाचा कालावधी आहे हा, हे लक्षात घ्या. एकोणीसशे एकोणीस एकोणीसशे चोवीस काळा कायदा म्हणजेच या काळात रौलेट कायदा विरोध होता, जालियनवाला बाग हत्याकांड, खिलाफत चळवळ, असहकार आंदोलन. ओके, एकोणीसशे वीस ते बावीस या दरम्यान देखील असहकार आंदोलनाचा काळ होता, हे लक्षात घ्या. आणि गांधीजींनी ही चळवळ चौरी चौरा घटनेनंतर मागे घेतली, कोणती? असहकार चळवळ. ओके, समोरचा प्रश्न, हैदराबाद स्टेट कोणत्या वर्षी भारतात विलीन करण्यात आले? हैदराबाद स्टेट एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये भारतात विलीन करण्यात आले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे अठ्ठेचाळीस. हैदराबाद स्टेटचे भारतात विलीनीकरण कधी झालं तर ते सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झालं. ओके, हैदराबादचे निजाम भारतात विलीन होण्यास तयार नव्हते, म्हणून तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारत सरकारने कोणतं ऑपरेशन राबवलं होतं तर तो ऑपरेशन पोलो ही लष्करी मोहीम राबवली होती. आणि ही मोहीम फक्त किती दिवस चालली होती तर पाच दिवस चालले होते. आणि सतरा सप्टेंबरला निजामाने शरणागती पत्करली आणि हैदराबाद स्टेटचे मराठी भाषिक भाग महाराष्ट्रात तर तेलुगू भाषिक भाग आंध्र प्रदेशात विलीन करण्यात आले होते. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना अठराशे सत्त्याण्णव मध्ये केली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, अठराशे सत्त्याण्णव. स्वामी विवेकानंद हे रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य होते. त्यांनी एक मे अठराशे सत्त्याण्णव मध्ये, कधी? एक मे अठराशे सत्त्याण्णव रोजी बेलूर मठ, कोलकाता, पश्चिम बंगाल येथे रामकृष्ण मिशनची स्थापना केली. मिशनचा उद्देश काय होता तर धर्म व अध्यात्माचं जे धर्म व अध्यात्म आहे त्याचं प्रचार प्रसार करणे, सेवा, शिक्षण व समाजहिताचं कार्य करणे, भारतीय सांस्कृतिक मूल्यांचं जतन व प्रसार करणे, हे मिशन रामकृष्ण परमहंसांच्या तत्वज्ञानावर आधारित होतं, हे देखील लक्षात ठेवायचे. पुढे पाहूया. तीन मे एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस यांनी पुरोगामी विचारसरणीच्या कोणत्या पक्षाची स्थापना केली? पहा, तीन मे एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस यांनी पुरोगामी विचारसरणीच्या फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फॉरवर्ड ब्लॉक. सुभाषचंद्र बोस यांनी काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून राजीनामा दिल्यानंतर तीन मे एकोणीसशे एकोणचाळीस रोजी फॉरवर्ड ब्लॉक या नव्या पुरोगामी विचारांच्या पक्षाची स्थापना केली. यामागील उद्देश म्हणजे स्वातंत्र्य लढ्याला अधिक तीव्र व क्रांतिकारी दिशा देणे. त्यांनी काँग्रेसमध्ये राहूनही स्वतंत्र विचार मांडण्यासाठी या पक्षाची स्थापना केली होती आणि फॉरवर्ड ब्लॉकने ब्रिटिश साम्राज्यवादाविरोधात थेट लढा देण्याचा अजेंडा मांडला होता, हे लक्षात ठेवा. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे सोशालिस्ट पार्टी. तर हा पक्ष स्वतंत्र भारतात एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये राम मनोहर लोहिया आणि जयप्रकाश नारायण यांनी स्थापन केला होता. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा.
कोणत्या वैज्ञानिकाने पहिल्यांदा उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला? फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचंय. कोणत्या वैज्ञानिकाने पहिल्यांदा उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला? आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? हा देखील फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर तुम्हाला येणारच आहे, आन्सर कमेंट करायचा आहे. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आन्सर कमेंट करायचे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण जीके चे एक हजार वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. यामध्ये आपण पूर्ण जीके कव्हर केलेले, म्हणजे T C S, I B P S, state exams तसेच ज्या सेंट्रलच्या एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्स मधून जे महत्वाचे प्रश्न आहेत ते महत्वाचे प्रश्न आपण एक्स्ट्रॅक्ट करून हा महाप्रश्न संच बनवलेला आहे. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. जर हा प्रश्न संच तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त फोर्टी नाईन इतक्या माफक फीमध्ये हा प्रश्नसंच घ्यायचा आहे. आणि जर हा प्रश्नसंच तुम्ही घेतला तर इंग्लिश वोकॅबची जी नोट्स आपण बनवलेली आहे ती फक्त तुम्हाला एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. आणि जर या दोन्ही नोट्स तुम्ही सत्तर रुपयांमध्ये घेतल्या तर तुम्हाला मराठी शब्द संग्रहावर आपण वन लाइनर प्रश्नांचा प्रश्नसंच देखील बनवलेला आहे, तो देखील मिळणार आहे. त्यासोबत मित्रांनो आपण तुमच्यासाठी चार टेस्ट सिरीज घेऊन आलोय. चार टेस्ट आहेत, I B P S pattern नुसार आपण त्या टेस्ट केलेल्या आहेत. परीक्षा I B P S घेणार आहे तशाच पद्धतीने I B P S pattern नुसार टेस्ट घेतल्यात. पाच क्वेश्चन आहे, क्वेश्चनसाठी पाच ऑप्शन्स आहेत. ऑप्शन्स मध्ये जे आन्सर आहे त्या आन्सरचं तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे आणि जे रिमेनिंग चार ऑप्शन्स राहिले त्याचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीच्या या टेस्ट आहेत. आणि जर या टेस्ट तुम्हाला हव्या असतील तर त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरला व्हॉट्सअप करायचंय आणि यासाठी फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज इतकी माफक फी आपण ठेवली. त्यामुळे आत्ताच या टेस्ट घ्या, या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, या टेस्ट घ्या, टेस्ट सॉल्व्ह करा. टेस्ट सॉल्व्ह केल्यामुळे तुमचा जो परीक्षेमध्ये टाइम मॅनेजमेंटचा गोंधळ आहे तो गोंधळ कमी होतो आणि परीक्षेवरचं जे प्रेशर आहे ते देखील कमी होते. त्यामुळे जास्तीत जास्त टेस्ट सॉल्व्ह करा. या नंबरला आत्ताच मेसेज करा, टेस्ट घ्या, टेस्ट सॉल्व्ह करा. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या ससून सर्वोपचार रुग्णालय भरती पुणे दोन हजार पंचवीस वर फोकस करून ससून सर्वोपचार रुग्णालय भरतीसाठी जे आवश्यक सामान्य ज्ञानाचे अति महत्वाचे प्रश्न आहेत ते सामान्य ज्ञानाचे अति महत्वाचे पी वाय क्यू प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासलेले आहेत. हे सर्व I B P S P Y Q आहेत, हे सर्व I B P S previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.